नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर आष्टा शिराळा नगरपालिका तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवण्यास रिपब्लिकन सेना सज्ज. जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर माने. रिपब्लिकन सेना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सज्ज झाली असून इस्लामपूर आष्टा शिराळा नगरपालिका तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका प्रभावीपणे लढवण्याचा निर्धार पक्षाने व्यक्त केला आहे. इस्लामपूर येथे झालेल्या वाळवा तालुका कार्यकर्ता संवाद बैठकीत जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी ही घोषणा केली. या बैठकीस जिल्हा, तालुका आणि शाखास्तरीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर माने म्हणाले, रिपब्लिकन सेना ही फक्त राजकीय संघटना नसून सामाजिक न्याय, समानता आणि संविधानाच्या मूल्यांसाठी लढणारी ताकद आहे. येत्या निवडणुकांमध्ये वंचित, शोषित आणि दुर्लक्षित घटकांचा आवाज बनून रिपब्लिकन सेना मैदानात उतरेल. बैठकीत संघटन मजबूत करणे, युवक व महिला घटकांना संधी देणे, गाव पातळीवर शाखा विस्तार करणे तसेच जनतेच्या प्रश्नांवर थेट लढा देण्यासाठी धोरण आखण्यात आले. यावेळी वाळवा तालुक्यातील नवे पदाधिकारी म्हणून अक्षयदीप शिंदे तालुका उपाध्यक्ष, नाना कांबळे ठाणापुढे तालुका संघटक, रणजित कांबळे तालुका निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमास जिल्हा महासचिव अमोलदादा कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष अमरभाऊ माने, जिल्हा संघटक सुभाष आप्पा कांबळे, वाळवा तालुका अध्यक्ष संदीप भाऊ धुमाळ, उपाध्यक्ष आनंद अण्णा कांबळे, तालुका महासचिव इंजिनियर मिलिंद माने, ॲडव्होकेट अमित वेटम, विनोद कांबळे, शिराळा तालुका महिला आघाडी अध्यक्षा प्रज्ञा गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, पिराजी थोरवडे, संतोष व्हनखंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
रिपब्लिकन सेनेच्या सांगली जिल्ह्याच्या वतीने आज ज्या नगरपालिकेच्या इलेक्शन आलेल्या आहेत त्या इलेक्शन संदर्भात कार्यकर्त्यांची चर्चा आणि आष्टा आणि इस्लामपूरमध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युतीच्या माध्यमातून जी इलेक्शन लढली जाणार आहे ती इलेक्शनच्या संदर्भात चर्चासत्र घेतलं गेलं होतं. त्या चर्चासत्रामध्ये इतर सर्व कार्यकर्त्यांशी सकारात्मक अशी चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये ज्या आरक्षित जागा आहेत, चार जागा, त्या जागा रिपब्लिकन सेना पूर्णपणे ताकदीने लढणार आहे अशा पद्धतीची भूमिका इथल्या कार्यकर्त्यांची आहे. ही भूमिका लवकरात लवकर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्याकडे आम्ही पाठवणार आहे आणि या माध्यमातून रिपब्लिकन सेना ही आष्टा आणि इस्लामपूर नगरपालिकेच्या माध्यमातून चांगले चांगल्या ताकदीनं लढून सर्वसामान्य बहुजन समाजातील तरुणांना आणि तिथल्या महिलांना एक प्रतिनिधित्व आणि एक सत्ता देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही येणारी वाटचाल चालत आहे. आनंदराज आंबेडकर यांचं एक म्हणणं आहे की रिपब्लिकन चळवळीतला कार्यकर्ता जोपर्यंत सत्तेवर जाणार नाही, खुर्चीवर बसणार नाही, तोपर्यंत तो समाजाला न्याय चांगला मिळवून देऊ शकणार नाही. म्हणून त्या भूमिकेनं हे स्थानिक स्वराज्य संस्थेची पहिली इलेक्शन आम्ही ताकदीनं लढत आहे, एवढंच आज या माध्यमातून माध्यमांना सांगायचं आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.